श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं. कौरवाचे सैन्य 11 अक्षयवनी, पांडवाचं सैन्य 7 अक्षयवनी. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या रणभूमीवर दोन्हीकडून सैन्य जमलेले आहेत आणि मग अशा वेळेस युद्ध सुरू झालेलं आहे. तर ह्या युद्धाकडे जर तुम्ही पाहिलं, हे 18 दिवस युद्ध चाललेलं आहे आणि 18 दिवसामध्ये पांडवाचा फक्त एकच सेनापती राहिला पहिल्यापासून आणि तो वारला नाही, मेला गेला नाही, तो मारला गेला नाही. त्याचं नाव दुष्टद्युम्न. आणि पण कौरवाचे मात्र एकामागं एक 5 सेनापती तयार झाले आणि सगळे मारले गेले. पहिला सेनापती द्यायचा होता तो म्हणजे भीष्माचार्य. भीष्माचार्य सेनापती झाले आणि भीष्माचार्याच्या सेना त्या काळामध्ये 10 रोजाचा कार्यकाळ होता. तरी भीष्माचार्याचा कार्यकाळ 10 रोजाचा होता आणि या 10 रोजाच्या कार्यकालामध्ये एकही अनुचित प्रकार घडला नाही. जशी युद्धामध्ये नियम लावून दिलेले होते त्या नियमानुसार बरोबर व्यवस्थित कार्यक्रम चालला. परंतु तो नंतर त्याच्यानंतर मात्र 10 दिवसानंतर द्रोणाचार्य सेनापती झाले आणि सेनापती झाल्यानंतर मात्र मग यांच्या सेनामध्ये अराजकता माजली. म्हणजे जे नियम होते ते नियम कोणी पाळायला गेले. आता तो जो अभिमन्यू होता, अभिमन्यू त्याने म्हणजे द्रोणाचार्यानं जे चक्रव्यूह केलं होतं ते चक्रव्यूह तोडायला अभिमन्यू आला आणि अभिमन्यूला त्या सगळ्या जणांना मिळून त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला ठार मारलं. तर हे म्हणजे नीतीच्या विरोध होतं. म्हणजे त्या जे सेना होती आणि जे युद्ध होतं त्या युद्धाच्या नियमाच्या विरुद्ध ही गोष्ट होती. आणि त्या अभिमन्यूला जयद्रथानं लाथ मारली हे देखील त्या सैन्याच्या म्हणजे युद्धाच्या नियमाच्या विरुद्ध होतं. अशा अनेक गोष्टी घडल्या. आणि नंतर मग त्याच्यानंतर कोणाला त्याच्या आणि जोपर्यंत भीष्माचार्य होते, जोपर्यंत भीष्माचार्य होते तोपर्यंत कर्णानं अशी शपथ घेतली होती की मी जोपर्यंत भीष्माचार्य रणांगणात आहे तोपर्यंत मी रणामध्ये येणार नाही, मी युद्ध करणार नाही, मी स्तब्ध राहील. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्याने देखील सांगितलं होतं की याला रणांगणात आणू नका, मी आहे तोपर्यंत. आणि मग नंतर भीष्माचार्य वारल्यानंतर मग कर्ण आला आणि कर्णाच्या काळात सेनापती झाला द्रोणाचार्य. त्या द्रोणाचार्य हा कर्णाचा गुरु होता. आणि नंतर द्रोणाचार्यानं 5 रोज युद्ध लढलं आणि त्यामध्ये मात्र अनेक द्रोणाचार्याचा खून देखील, द्रोणाचार्याचा वध देखील तसाच म्हणजे अनितीने करण्यात आला. कारण तो द्रोणाचार्य सांगण्यात आलं की तुझा जो मुलगा आहे तर तो मुलगा वारला, तो रणामध्ये मारला गेला. आणि मग त्यानं काय केलं, एका नदीवर बसून अर्धे देऊ लागला, स्मरणच बसला आणि बघू लागला की हा मुलगा आपला गेलाय कुठं. आणि मग त्यानं पाहिल्यानंतर मग त्याला काही दिसलं नाही. परंतु त्या ज्यावेळेस तो बसला होता स्मरणस्थ, त्याच वेळेस दुष्टद्युम्न आला आणि दुष्टद्युम्नानं त्याचं मुंडकं उडवलं. म्हणजे हा युद्धाच्या नियमाच्या विरुद्ध गोष्टी द्रोणाचार्याच्या काळात सतत सतत घडत गेल्या. आणि नंतर मग द्रोणाचार्याच्या पाच हे आले. आणि ज्यावेळेस ना भीष्माचार्य सेनापती होते त्यावेळेस हा जो धृतराष्ट्र आहे, धृतराष्ट्रानं याला संजयाला प्रश्न विचारला की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयता युसावा मामका पांडवाचैव किमु कुर्वत संजय. तर त्यावेळेस तो भीष्माचार्याकडं, भीष्माचार्य सेनापती होते त्यावेळेस, पण त्यावेळेस तो भीष्माचार्याकडे न जाता तो द्रोणाचार्याकडे गेला. कारण भीष्माचार्य हे सनदी नोकर नव्हते आणि द्रोणाचार्य हे सनदी नोकर होते. त्यामुळं तो तिथं गेला आणि मग त्याला गेला आणि त्याला सांगू लागला की आपल्याकडे असे असे सैन्य आपलं आहे, पांडवाचं सैन्य तसं आहे, असं तो सांगू लागला. आणि मग नंतर एवढ्यात अर्जुन म्हणला की बाबा मी युद्ध करत नाही, तर मी व्यवस्थित युद्धे प्राणस्थ. ते म्हणला की मी एवमुक्त अर्जुन संख्येवर तो उपस्थ उपाविषेत विसृष्य आपण शोक संविघ्न मानस, असं तो म्हणला मी युद्ध करत नाही. म्हणजे अशा घटना घडल्या. आणि मग युद्ध करत नाही म्हटल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांनी त्याला गीता सांगितली. तर ही गीता सुरू झाली भीष्माचार्याच्याच काळामध्ये. आणि भीष्माचार्याच्या काळानंतर नंतर सांगितली. भीष्माचार्य ज्यावेळेस सेनापती होते त्याच वेळेस सांगितली. नंतर मग द्रोणाचार्य झाले. द्रोणाचार्याच्या काळात सगळी अनिती पसरली. त्याच्यानंतर मग द्रोणाचार्यानंतर मग कर्ण 2 दिवस याचा हे झाला, सेनापती झाला. आणि मग कर्णाला बी अर्जुनानं मारलं. आणि मग कर्णाच्या नंतर तो शल्य माद्रीचा, माद्रदेशचा राजा शल्य हा एक दिवस म्हणजे तो सेनापती झाला. आणि हे झाले असे 4 सेनापती बदलले गेले. कोणाचे? कौरवाकडले 4 सेनापती बदलले गेले. आणि ज्यावेळेस मग पुन्हा हा जो दुर्योधन पळून एका डोहात लपल्या गेला, एका लपला आणि तिथून त्याला बाहेर काढून मारलं गेलं. आणि मारल्यानंतर तो विवळत पडला असताना हा जो अश्वत्थामा म्हणजे द्रोणाचार्याचा मुलगा तो तिथं गेला आणि त्यानं सांगितलं की मी पांडवाचे मुंडके कापून आणतो, मी पांडवाला मारून ठार मारून आणतो. आणि मग त्याला पाचवा सेनापती, बिन सैन्याचा सेनापती दुर्योधनानं त्याला पाचवा सेनापती केलं. आणि त्यानं द्रौपदीच्या म्हणजे मुलाचेच डोके कापून आणले रात्रीच्या वेळेस. अशा प्रकारे हे असं राजकारण म्हणजे असं हिंस्त्र कारण युद्ध संपल्यावर देखील झालं. आणि नंतर मग त्या अश्वत्थामाच्या डोक्यातला मणी श्रीकृष्ण महाराजांना काढून घेतला. आणि असं लोक सांगतात की हा जो अश्वत्थामा आता भारतात चौकडे फिरतो आहे आणि त्याच्या ज्या जखमेमधून पू वाहत आहे, रक्त वाहत आहे असं सांगण्यात आहे. हे पण हे असं काही असेल असं कोणाला वाटत नाही असं काही, कारण माणसाला जे आता ते कोणतं होतं द्वापारयुग होतं, तो द्वापारयुग सरून बी कलियुग 4-5 हजार वर्षे कलियुगाला बी झाले. इतक्या वर्षे तो जिवंत राहणं शक्य नाही. पण म्हणतात लोक, शास्त्र म्हणतंय, पुराण म्हणतंय, तर काय असन ते असू, परंतु कौरवाचे 5 सेनापती झाले आणि याचा मात्र पांडवाचा मात्र एकच सेनापती झाला. आणि तो सेनापती ह्या शेवटच्या म्हणजे याच्या हल्ल्यामध्ये मारला गेला. कोणाच्या? अश्वत्थामानं जो हल्ला केला, भ्याड हल्ला शेवटचा, आणि द्रौपदीचे पुत्र मारून टाकले, त्याच्यामध्ये हा अश्वत्थामा देखील, हे अश्वत्थामानं ह्या म्हणजे त्याच्या त्याच्या वडिलाच्या खुन्याला म्हणजे धृष्टद्युम्नाला देखील मारलं. अशा प्रकारे म्हणजे पांडवाचे एकच सेनापती शेवटपर्यंत टिकला गेला, पण कौरवाचे 5 सेनापती झाले आणि 5ही जवळजवळ मारले गेले. असा इतिहास आहे. तर हा इतिहास तुम्हाला सांगावासा वाटला म्हणून सांगितलं माझ्या भाऊ. जर तुम्ही ह्या याला आपल्या ग्रुपला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.